आज इंदापूर तालुक्यातील धनगर समाजाने बाबीर येथे बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये महाराष्ट्रातील प्रमुख 6 पक्षांनी धनगर समाजाला एकही उमेदवारी दिली नसल्याने, त्याचबरोबर धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये कोणताही स्पष्ट भूमिका या कोणत्याही पक्षाने जाहीर न केल्याने धनगर समाज या प्रमुख 6 पक्षांचा जाहीर निषेध करतो आणि बारामती लोकसभा मतदारसंघातील धनगर समाज हा गावागावामध्ये जाऊन घोंगडी बैठकी घेऊन या प्रमुख सगळ्या पक्षांना धनगर समाजाचे काही प्रश्न धनगर समाज विचारतोय. धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीतली भूमिका या पक्षांनी स्पष्ट करावी. धनगर समाजाच्या लोकसभेला उमेदवारी न देण्याचं कारण स्पष्ट करावं. धनगर समाजाला पुण्यामध्ये 50-75 वर्षामध्ये एकही वसतिगृह न उपलब्ध करून देण्याचं कारण स्पष्ट करावं. त्याचबरोबर प्रत्येक राजकीय पक्षाने त्यांच्या पक्षाच्या प्रमुख पदावरती, मग ते प्रदेश पातळीवरती असेल, जिल्हा पातळीवरती आणि तालुका पातळीवरती अध्यक्ष आणि प्रदेश अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष या पदावरती धनगर समाजाला का संधी दिली जात नाही याचंच कारण स्पष्ट करावं. या सर्व प्रश्नांची उत्तरं धनगर समाज या लोकप्रतिनिधींना व प्रस्थापित पक्षांना विचारतोय. त्याची उत्तरं जर धनगर समाजाला मिळाली तर धनगर समाज हा निश्चितपणे सकारात्मक निर्णय घेईल, अन्यथा धनगर समाज ह्या साही पक्षांना प्रत्येक गावामध्ये आता आम्ही निर्धार केलेला आहे की धनगर समाज गावागावामध्ये ज्यावेळेस हे राजकीय पक्षाचे पुढारी येतील त्या राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांना गावागावामध्ये धनगर समाज अनुपस्थित राहून या सगळ्या राजकीय पक्षांचा निषेध करेल आणि गावागावामध्ये धनगर समाज लवकरच घोंगडी बैठकीच्या माध्यमातून निषेध नोंदवण्याचं काम या तालुक्यातून सुरुवात करेल आणि याचं स्वरूप हे संपूर्ण राज्यामध्ये होईल. आणि त्या दृष्टीतनं आजची बैठक संपन्न झाली आणि सर्वांनी एकमुखाने गावागावामध्ये बैठकी घेऊन निषेध नोंदवण्याचा कार्यक्रम सुरू करण्याची मोहीम राबवली आणि त्या दृष्टिकोनातनं आज आमचं एकमत झालेलं आहे आणि तशी घोषणा आज आम्ही करतोय.
येळकोट येळकोट, येळकोट येळकोट.
धनगर एकजुटीचा, धनगर एकजुटीचा.